चा निकाल निकाल आणि निकाल आजच्या मैदानामधील फायनलच्या मैदानातील क्रमांक फायनलचा निकाल या ठिकाणी घोषित केला जातोय झाले का गाडी आयुष दला उमेश चे धारपडे भुरसुंगी या गाडीचा नववा क्रमांकाला सुंदर अशी गाडी पाहिली आर के गौंड साहेब गुनावडे साहेब गुणावडे यांचा लखनपणा आणि त्यातून नितीन सोनावणे बेलवाडीकरांचा भोलापाला पाला ते केसरी मैदानातील फायनल ची नवव्या क्रमांकाची मानकरी डॉक्टर संजय मोकाशी आयोजित कटपळ केसरी सण दोन हजार पंचवीस आणि या मैदानातील आठव्या क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक तीन वरून धावलेली गाडी दारातली आई प्रसन्न संग्राम ग्रुप शिरावडे या गाडीचा आठव्या क्रमांकाला सुंदर अशी गाडी पाहिली कुमारी तनिष्का सागराजी खाडगी मुरुम सरपंच संजय कुमार नामदेवराव शिंगटे मुरुम मुरुमकरांचा कवाली फोर बाय फोर दुर्गा निलेश जगदाळे आकाश जगदाळे संग्राम रूप शिरोडे संग्राम यांचा संग्रामपाला ते आजच्या कटपळ केसरी मैदानातील आठव्या क्रमांकाचे मानकरी कटपळ केसरी भव्य आणि दिव्य मैदान आज या ठिकाणी बारामतीकरांचं आणि कटपळकरांचं संपन्न झालं त्या मैदानातील सातव्या क्रमांकाचे मानकरी दहा क्रमांक सहा वरून पाली गाडी राजनंदनी नंदूबा सागडे घराडे यांच्या नावावरती आरके बाजमावलं साहेब गाडी खेळ या गाडीचा सातवा क्रमांक आला सुंदर अशी गाडी फाली रायनंद नंदूबाऊ सागडे घराडे यांच्या नावावरती नशीब बाजवलं आर के गौड साहेब गरवडेकरांचा सा लखन आणि नितीन सोनाडीकरांचा बोला हे सातव्या क्रमांकाचे मानकरी ठरले आणि नवव्या क्रमांकासाठी गाडी पाहली होती दादा उमेश ढारकोडे फरसुंगीकरांचा यक्का आणि त्या विजय विजयबा पोतळेकर विंग जाधववाडी जाधव साहेब जाधवकरांचा सा देवा ते आजच्या मैदानातील नवव्या क्रमांकाची मानकरी ठेवले होते लिहिताना मिस्टेक झाली होती कटपळ केसरी भव्य आणि दिव्य मैदान आणि या मैदानातील सहाव्या क्रमांकाचे मानखडी पाच क्रमांक एक वरून पाहली गाडी आई गावदेवी प्रसन्न कुमार रणवीर राहुलबाई पाटील अडवली कल्याण या गाडीचा सहावा क्रमांकाला सुंदरशी सुंदर अशी कुमारी रणवीर राहुलबाई पाटील अडवली कल्याण यांचा बेदनालबादच्या बे, मथुरे एक हजार एक पाल आणि त्याचडला अक्षयश्वर विमोरे गोरे सातारा रोहनभैया बर्गे राजेशेठ पाटील वाटेगाव यांचा राजधानी एक्सप्रेस बलमा ते आजच्या मैदानातील कटपळ केसरी मैदानाचे सहाव्या क्रमांकाचे मानकरी डॉक्टर संजय मोकाशी यांच्या प्रेरणेने आणि कल्पनेने संपन्न झालेलं कटपळ केसरी पहिल्या पर्वातलं पहिलं मैदान आणि या मैदानातील पंचम क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक दोन वरून पाहिली गाडी मसोबा प्रसन्न सुरेश आठवले या गाडीचा पंचम क्रमांक आला सुंदर अशी गाडी पाहिली घरचा साज पाला कारण बैलगाडी मालक का आपल्याला पुकारलं होतं नावं आणून द्या तुम्ही दिली नाहीत त्यामुळे या ठिकाणी मसोबा प्रसन्न सुरेश आठोळे यांचा घरचा साज आजच्या मैदानातील पंचम क्रमांकाची मानकरी सुरेश आठवले यांचा आजच्या मैदानातील चतुर्थ क्रमांकाचे मानकरी राज क्रमांक चार वरून क्रमां अवली गाडी देवा शंभू असाच आजच्या मैदानातील पंचम क्रमांकाची मानकरी सुरेश आठवले यांचा आजच्या मैदानातील चतुर्थ क्रमांकाची मानकरी राज क्रमांक चार वरून अलील गाडी देवा शंभू रावल्या ग्रुप सत्तर बहात्तर माहिर खोमने कटप या गाडीचा चतुर्थ क्रमांकाला सुंदर अशी गाडी पाहिली माहीर खोमने कटप यांच्या नावावरती आजमावलं वाजमावलं वीरेंदिव घनश्यामदा जगदाळे वडकर सागर शेड भांडे भोंगवले यांचा आणि या निलेश भोसले लागत आणि शंभू डॉलर फॅन्स डोंजे छत्रपती संभाजीनगरकरांची पाली बुलट आणि राहुल या कटपळ केसरी मैदानातील चतुर्थ क्रमांकाचे मानकरी आजच्या मैदानातील तृतीय क्रमांकाचे मानकरी कटपळ केसरी दोन हजार पंचवीस पहिल्या पर्वातलं पहिलं मैदान डॉक्टर संजय मोकाशी यांच्या मार्गदर्शनाखाली संपन्न झालं त्या मैदानातील तृतीय क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक आठ वरून गाडी सोनेच्या प्रसन्न मदने साहेब सोनगाव ओमकार खेडेकर बुलढाणा या गाडीचा तृतीय क्रमांक अशी गाडी पाहिली मदने साहेब सोनगाव बारामती ओमकार खेडेकर बुलढाणा यांची फायर पाहिली आणि त्या बलगाडी संघटना खालुमरे आर धर्मेंद्र पवार राहुल शेठ वालेकर यांचा ब्लॅक टायगर टिंग्या पाला टिंग्या आणि फायर आजच्या कटपळ केसरी मैदानातील तृतीय क्रमांकाची मानकरी कटपळ केसरी भव्य आणि दिव्य मैदान यामध्ये दोन गाड्यांच्या मध्ये सुंदर अशी लढत झाली प्रथम आणि द्वितीय साडी या मैदानातील द्वितीय क्रमांकाचे मानकरी हर तास क्रमांक सात वरून महादेव प्रसन्न श्री साई सागरनाना खोडे तांदूळवाडी बारामती या गाडीचा क्रमांक आला सुंदर अशी गाडी पाली साई सागरनाना खुले तांदूवाडी बारामतीकरांचा चालू श्रीराचा बादशा पक्षापाला आणि त्या आजी शेठ जगताप अमरशेठ जगताप कारुंडकरांचा चिक्यापाला चिक्या आणि पक्षाच्या भूया आणि अशा कटपळ केसरी मैदानातील द्वितीय क्रमांकाचे मानकरी डॉक्टर संजय मोकाशी यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजित केलेलं पहिल्या पर्वातलं पहिलं मैदान कटपळ केसरी ज्या मैदानाचा प्रथम क्रमांकाचं पारितोषिक आहे रोख रुपये एक लाख एक्कावन्न हजार आणि कटपळ केसरी किताब आणि या किताबाचे प्रथम क्रमांकाचे मानकरी आहेत तास क्रमांक पाच वरून लावली गाडी मस्को प्रसन्न सोम जगदीश बापू शिंदे उरुळी देवाची या गाडीचा प्रथम क्रमांकाला सुंदर अशी गाडी पाहिली सिद्धिनायक रूप जगदीश बापू शिंदे उरळी देवाची ओमकार मिश्रा यांचा काक्रा आणि त्यापुढीला पाळा आनंद तारीकर स्मित साई वैभव पाटील सर्वेश पाटील मानगर पारगाव आणि विजय कबुले शिरवा यांचं वादळ पादळ वादळ आणि पिष्टनाथच्या भव्य आणि दिव्य अशा कटपल मैदानातील प्रथम क्रमांकाची मानकरी विजेत्या सर्व बैलगाडी